मी बोरकर गुरुजी, विश्वज्योतिषाचार्य, ब्रह्मांड ज्योतिष कार्यालय, मुक्काम पोस्ट रावेर, जिल्हा जळगाव, महाराष्ट्र. पिनकोड नंबर आहे 4255008 आणि माझा मोबाईल नंबर आहे 9850015558 हाच माझा पत्ता आहे. आपणाला मला प्रत्यक्ष भेटायचं असेल तर एक दिवस अगोदर फोन करावं आणि खात्री करून घ्यावी मी आहे का नाही. परंतु निघताना पण मोबाईल करावा, कारण पुष्कळशे जण आदल्या दिवशी फोन करतात, मोबाईल करतात आणि दुसऱ्या दिवशी त्यांना काही कारणास्तव ते येऊ शकत नाही. परंतु मला पुन्हा पुनश्च फोन करत नाही की आम्ही येत नाही म्हणून. म्हणून मी अटकून जातो आणि ज्यांना सेवा द्यायची आहे ते पण वंचित राहतात. याच्यासाठी निघताना ज्यांचे मोबाईल येतील त्यांच्याचसाठी मी हजर राहील. त्याचप्रमाणे रावेरमध्ये आल्यावर बस स्टँडपासून 2 मिनटाच्या अंतरावर, रेल्वे स्टेशनपासून 2 किलोमीटर अंतरावर, लक्ष्मीनारायण मंदिराची मागची बाजू म्हणजेच बोरकर गुरुजी ब्रह्मांड ज्योतिष कार्यालय रावेर. लक्ष्मीनारायण मंदिराच्या ओट्यावर फुलवाले बसलेले असतात, फुलं विक्रीवाले. कोपऱ्यावर तिथे दर्गा आहे आणि दर्ग्याच्या मागची बाजू जी आहे मंदिराची, त्या मागच्या बाजूतच माझं बोरकर गुरुजीचं कार्यालय आहे, माझं स्वतःचं. इतरत्र माझी शाखा कुठेही नाही आणि कुठेही शिष्यमंडळी नाही. व्हॉट्सॲपवर पण मार्गदर्शन सुरू झालेले आहे. जे दूर आहे त्यांना दुरून किंवा घरबसल्या मार्गदर्शन हवं आहे त्यांनी मला अगोदर विचारणा करावी आणि मला जी माहिती हवी आहे ती त्यांनी व्हॉट्सॲपवर टाकावी. 1-2 दिवसात आम्ही फोटोकॉपी टाकून देऊ, आपण ती वाचावी आणि आपल्याला त्याच्यातून नाही कळलं किंवा अधिक माहिती हवी असल्यास आपण मला मोबाईलवर अगदी मोकळेपणाने विचारू शकतात. एक व्यक्तीला एकच विषय आहे असं साधारणतः प्रारंभी असते. जन्मकुंडली ज्यांना करायची असेल त्यांना पण जन्मकुंडली ही आहे. जन्मकुंडली करणं आता साधं काम राहिलं नाही. कॅम्प्युटरच्या मार्फत ते असत्य असते. जन्माक्षर जन्मांक लिहिलेली मुखपृष्ठ असलेली कुंडली परिपूर्ण नसते. परिपूर्ण कुंडलीला जाणकार ज्योतिषी हवा असतो. डोळ्याचा प्रॉब्लेम असेल डोळ्याच्या डॉक्टरकडे जावं लागते. तसंच आपल्या जीवनायुष्यामध्ये शरीररचना, स्वभाव, <clears throat> नंतर आरोग्य, आरोग्याच्या नंतर शिक्षण, शिक्षणाच्या नंतर व्यवसाय, नोकरी, त्याच्यानंतर मग विवाह, विवाहाच्या नंतर मग भाग्य आणि भाग्याच्या नंतर मग आपलं जीवन उत्तरार्ध. अशा वेगवेगळ्या विविध भावनेच्या कुंडल्या असायला हव्या. उपासना आराधना त्याच असतेच आणि एक यंत्रसिद्धी आम्ही अभिमंत्रित करून विनामूल्य त्यासोबत देत असतो.
ज्यांना करण्याची इच्छा असेल, कारण जन्मकुंडली ही परिपूर्ण आपल्या पूर्ण आयुष्याची असते हे लक्षात घ्या. आई वडील निधन झालेलं असेल, स्वर्गीय झालेलं असेल तरी त्यांच्या कुंडल्या आपल्याला उपयोगात मार्गदर्शन पडतात अनेक वेळेला, म्हणून त्यांच्याही कुंडल्या करून घेणं आवश्यक आहे. असो, आजचा विषय सुरू करण्यापूर्वी माझी पत्नी स्वर्गीय सौ निर्मलाबाई बोरकर यांना अभिवादन करूया आणि आजच्या कार्याला सुरुवात करूया. आजचा कार्याचा विषय ज्योतिषशास्त्र आहे. माझ्याकडे या हप्त्यामध्ये नोकरीविषयक, व्यवसायविषयक आणि नोकरीच्या बाबत सरकारी नोकरी का खाजगी नोकरी असे प्रश्न आलेले अनेक आलेले आहेत. अनेक त्या प्रश्नाचे मार्गदर्शन आम्ही करतच आहोत, पण ह्या व्हिडिओच्या माध्यमातून आम्ही आपल्याला मार्गदर्शन करण्याचा प्रयत्न करणार आहोत. आपल्याला कुठेतरी उद्योगधंदा करावा लागतो, कारण संसार चालवण्यासाठी पैसा उपलब्ध असणे अत्यंत गरजेचे आहे. पैशाशिवाय कुठलंही पान हलत नाही. आज एवढी परिस्थिती गंभीर म्हणायला हवी, कारण आज पाणीसुद्धा विकत घ्यावं लागतं आहे, विकत प्यावं लागते आहे. 20-25 रुपये लिटर या देशामध्ये पाणी विकलं जाते आहे आणि त्या मानाने लोकांना नोकऱ्या नाही, उत्पादन नाही, पैशाची उत्पत्ती नाही असे आहे. असे अनेक असंख्य सर्वसाधारण लोकांची संख्या जास्त आहे. मुठभर लोक आज श्रीमंत आहेत. काही तथाकथित इतर व्यवसाय त्यांचे आहे, 2 नंबरचे व्यवसाय आहे, त्यांच्या माध्यमातून ते उत्पादन करतात. परंतु मध्यमवर्गीय हा जो आहे आजही मिडल क्लास जो आहे, गरीब तबक्याचा आहे, शेतकरी, शेतमजूर आहे, कारागीर आहे किंवा लहान मोठे उद्योगधंदे करणारे आहे, यांची आज परिस्थिती चिंतनीय झालेली आहे. अशा त्यांना मुलांचे प्रश्न हाताळण्यासाठी, मुलांचं शिक्षण घेण्यासाठी आणि नोकरी लागण्यासाठी खूप प्रयास पडावे लागत आहे. आता नोकरी आपल्या योगात आहे की नाही हे प्रथम ज्योतिषशास्त्राप्रमाणे बघून घ्यावं. नोकरी असेल आणि ती केव्हा लागेल हे पण आपल्याला ज्योतिषशास्त्राच्या माध्यमातून कळते. तसंच नोकरी सरकारी लागेल की नाही असा अनेकांचा प्रश्न असतो, परंतु सरकारी नोकरीमध्ये आपण ज्योतिषशास्त्र नाही बघितलं आणि सरकारी नोकरी इकडे अर्ज कर, तिकडे अर्ज कर, अशात जर 2, 4, 5 वर्ष गेले तर मग आपल्या जीवनाची तरुणाई जी असते ती मात्र ह्याच्यामध्ये वेळेमध्ये आपण घालवून बसतो आणि मग उदासी, नकारार्थी भूमिका, उत्साहाची हानी होते <clears throat> आणि मग नाहीतर दुसऱ्याकडे नोकरी करावी लागते आणि नाहीतर कुठला तरी व्यवसाय करावा लागतो. नोकरीतही यश मिळत नाही, व्यवसायातही यश मिळत नाही. शेवटी मग तुटपुंज संसार आणि त्यात विवाह समस्या असे आणि आईवडिलांची समस्या असे अनेक प्रश्न एकापाठोपाठ एक आपल्याला उभे राहत असतात. म्हणून याच्यासाठी ज्योतिषशास्त्राचं मार्गदर्शन सर्वांना आवश्यक आहे.
आपल्या कुंडलीमध्ये जर शनी प्रबल असेल, तो कर्तव्यस्थानी असेल, तो कर्तव्यातून धनस्थानी असेल, धनस्थानातून नशीबस्थानी असेल किंवा लाभभाग्यतून नशीब दैवस्थानी असेल तर आपल्याला सरकारी नोकरी अवश्य मिळते. आणि याच्या उलट जर आपण शनीच्या सोबत राहू असला, केतू असला किंवा याच्यासोबत चंद्र असला, म्हणजे आपली राशीच असली तर आपल्याला निम सरकारी संस्थांमध्ये नोकरी मिळू शकते. गणित याच्यात प्रभावी असला तर बँका, आर्थिक व्यवहाराच्या ठिकाणी आपल्याला नोकरी मिळू शकते. मंगळ जर प्रभावित असला तर आपल्याला मंगळ प्रभावित असला तर ज्या ठिकाणी म्हणजे सरकारी दवाखान्यासारख्या ठिकाणी, सरकारी मेडिकलच्या ठिकाणी किंवा अशा ठिकाणी नोकरी उपलब्ध होऊ शकते. किंवा मंगळ प्रभावित असून तो जर शुक्राच्या सान्निध्यात जर असला तर आपल्याला सिव्हिल इंजिनियर म्हणून नगरपालिकेच्या दवाखान्यामध्ये किंवा इतर आपलं बंडिंग खाते असं बांधकाम खाते असते शासकीय, त्याच्यामध्ये नोकरी लागू शकते. परंतु हा नोकरी लागण्याचा प्रयत्न आपण करत असताना पण आपल्या नशिबात जर नोकरी नसेल तर मग काय, मग याच्यासाठी खाजगी नोकरी आहे का हे पण आपल्याला बघायला पाहिजे. याच्यामध्ये काही प्रभावी योग नसला आणि शनी प्रभावित नसला तर आपल्याला कधीही सरकारी नोकरी, निमशासकीय नोकरी, संस्थेत नोकरी लागू शकत नाही. अधिकाधिक हे प्रमाण प्रभावीपणे खरं ठरते. मग खाजगी नोकरीमध्ये केव्हा लागेल, काय लागेल याचाही आपल्याला मागोवा घेता येतो आणि नोकरी केव्हा लागेल याचा मागोवा घेत असताना आपल्याला त्या दृष्टीने प्रयत्न करावे लागतात आणि आपल्याला नोकरी निश्चितपणे मिळत असते. परंतु आजकाल खाजगी नोकरी मिळवणंही कठीण झालेलं आहे, म्हणून आपल्याला ज्योतिषशास्त्राची मदत अवश्य घ्यावी लागते. त्यानंतर आपल्याला जर व्यवसाय असेल, काही वेळेला काय असते की नोकरी का व्यवसाय असा जर प्रश्न आमच्याकडे आला तर त्याच्यामध्ये आपल्याला काय आहे, नोकरी करायची असली तरी पैसा कमवायचा आहे, व्यवसाय करायचा असला तरी आपल्याला पैसा कमवायचा आहे. म्हणजे उद्दिष्ट एक आहे पैसा कमवणे. मग ती सरकारी नोकरी असो, शासकीय नोकरी असो, निमशासकीय नोकरी असो, खाजगी नोकरी असो, एखाद्याकडे नोकरदाराची असो, रोजगाराची नोकरी असो, कुठली नोकरी असो आपल्याला किंवा व्यवसाय असो, तर शेवटी पैसा कमवणे हे एकच मात्र आपल्याला निदान आहे आणि आपल्या नशिबात काय आहे ते बघणं आहे. म्हणून व्यवसाय करत असताना पुष्कळसे लोक आपल्या मनाप्रमाणे व्यवसाय करतात. त्यांना असं वाटते, कोणी दोन चार जणं सांगतात की हा व्यवसाय करतोय, व्यवसाय कर, परंतु व्यवसाय करतानाही आता फार मोठं भांडवल लागते, जागा लागते आणि हे भांडवल आणि जागा याच्यातून मग आपल्याला त्याच्यामध्ये काही वस्तू, माल गिल स्टॉक ठेवावा लागतो. काही ठिकाणी वजनमापक काटे लागतात, काही शोरूम लागतात, काही ठिकाणी यांत्रिक सामुग्री लागते. अशा तऱ्हेने आपण जर व्यवसाय सुरू केला आणि तो नाही चालला तर मग सारखं मग कर्ज काढा, पुन्हा चालवा, कर्ज काढा, काही चालवा, 8-10 वर्ष याच्यात निघून जातात आणि मग व्यवसाय आपल्याला ती जागाही विकावी लागते, व्यवसाय सोडावा लागतो. अशा तऱ्हेने मग कर्ज डोक्यावर बसून जाते आणि हप्तेच्या हप्ते भरत राहा, मग याच्यातून आपल्याला सुटका होत नाही. मग ही आर्थिक जन्मठेप आहे असं म्हटलं तरी चालेल. मग आर्थिक जन्मठेप मधून आपल्याला सुटका होण्यासाठी कधीही आपल्याला कितीही प्रयत्न केला तर मग मोठी रक्कम असली तर सुटका होऊ शकत नाही. म्हणून आपल्याला या आणि मग शेवटी आपल्याला गरिबीमध्ये संसारमध्ये आपल्याला इच्छा न पूर्ण होत्या अशा घालवाव्या लागतात. त्याच्याबरोबर आपण असतो, आपले कुटुंबीय असते, मुलाबाळं असतात, आईवडील असते, सर्वांनाच मग आपण चिंतनीय जीवन, कष्टकरत जीवन आपल्या नशिबी येते. म्हणून व्यवसाय करत असतानाही जर आपण व्यवसाय स्थान म्हणजे षष्टम स्थान असते, षष्टम स्थानाचा अधिपती जर धनस्थानात असला तर व्यवसायातून धन उत्पादन होणे. मग धनाचा स्वामी जर लाभात असला तर धनापासून लाभ मिळतो आणि लाभाचा स्थानी भाग्यात असला तर आपल्याला भाग्यात मिळते. परंतु एवढं जर हा खंडित योग झाला तर मात्र पैसा मिळतो परंतु तो टिकत नाही, निघून जातो. काही ना काही खर्च उपलब्ध होतो. कोणाचं कर्ज समस्या आहे, कधी घर बांधण्याचं काम येते, कधी मोटर वाहन बिघडण्याचं काम येते, कुठे टॅक्स वगैरे भरण्याचं काम येते, कुठे देणदारी असते, कुठे लग्न समारंभ असतो, कुठे कोणाला मदत करायचं साह्य असते, कुठे आरोग्याचे प्रश्न निर्माण होतात, त्यात लाखो रुपये निघून जातात. मग अशा ठिकाणी मग काय आहे तर हा जो भाग्याचा आहे तो नशिबाच्या ठिकाणी आणि दैवाच्या ठिकाणी दशमस्थानी जर गेला आणि तो चक्रवर्ती योग मालव्य योग झाला तर मग ती धनसंपत्ती भरपूर आपल्याला जमा होते, टिकते. आपण आर्थिक बचतसुद्धा करू शकतो. त्याच्या माध्यमातून आपण प्लॉटची खरेदी, बांधकाम, वास्तू खरेदी, वाहन खरेदी, शेती खरेदी असे अनेक आपण करू शकतो. परंतु असा मालव्य योग आपला झालेला पाहिजे. म्हणजे धन म्हणजे षष्टम स्थानाचा अधिपती म्हणजे व्यवसायाचा अधिपती तो कर्तव्यात कर्तव्याचा अधिपती, धनात धनाचा अधिपती, लाभात लाभाचा अधिपती, भाग्यात भाग्याचा अधिपती हा दैवात नशिबात आणि पितृस्थानी म्हणजे पितृ आशीर्वाद मिळतात, मातृ आशीर्वाद असतात. किंवा तो तो पितृत गेला नाही तर निदान मातृ तरी जायला हवा. म्हणजे चतुर्थ स्थानात जर गेला आणि तो चतुर्थ स्थानावर पुन्हा जर तो कर्तव्याच्या ठिकाणी गेला तो परिपूर्ण मालव्य योग होतो. तो हा मालव्य योग असला तर आपण या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर उद्योग करतात. तुमचा आज लहान उद्योग आहे, लहान उद्योगात 2-4 4 वर्ष गेली त्याचं रूपांतर मोठ्या उद्योगात होते आणि मोठ्या उद्योगात झाल्यावर तुम्ही माल शाप असं टाकू शकता. परंतु हा मालव्य योग झाला पाहिजे. याच्यासाठी मात्र जन्मकुंडलीच आवश्यक आहे. तात्कालिक प्रश्न काढला तर तो तिथपर्यंत असतो. तर एका प्रश्नाचा जो विचार आहे तुमचा तो एका स्थानाचा विचार करून त्याचं उत्तर मार्गदर्शन देण्याचा प्रयत्न केला जातो. परंतु जन्मकुंडली असलं तर असं मालव्य योग आपल्याला शोधता येतात आणि याच्यातून आपल्याला खरंखुरं मार्गदर्शन होत असते. परंतु याच्यासाठी मात्र जन्मकुंडलीच आवश्यकता असते आणि तीच आपल्याला जाणकार ज्योतिष यासाठी आवश्यकता असतो, हे लक्षात घ्या. असो.
आपण सरकारी नोकरी असली तर मग सरकारी नोकरी मिळवण्याचा प्रयत्न करावा लागतो. खाजगी नोकरी असली तर खाजगी नोकरीचं नशीब असलं तर नशिबाने असेल तेच आपल्याला स्वीकारावं लागते आणि व्यवसाय जर असला तर व्यवसाय आपल्याला करावा लागतो. माझे दोघंही जे मुलं आहे, अलंकार विक्रम, ही 90-95 मार्क मिळवणारी होती आणि 90-95 मार्क मिळवणारी होती आणि त्यांना नोकरी लावणारे माझ्याकडे संबंधही मोठे होते, ते लावत होते, पण त्यांच्या पत्रिका या व्यवसायाच्या होत्या, त्यामुळे मी त्यांना व्यवसायामध्ये टाकलेलं आहे. अलंकार बोरकर ज्वेलर्स आणि विक्रम ज्वेलर्स बोरकर हे रावेरमध्ये प्रतिष्ठानं ही मी त्यांना करून दिलेली आहे. आता हा माझा ज्योतिषाचा सेवेचा व्यवसाय हा माझ्या मला पत्नीकडून लाभलेला आहे. पत्नीकडून याच्यासाठी लाभलेला आहे की मुलांचे व्यवसाय आहे, मग तुम्ही रिकामे बसाल, मग तुम्हाला साधं कोणी सत्यनारायणचं आमंत्रण देणार नाही, विवाहाचं आमंत्रण देणार नाही, राम राम श्याम श्याम कमी प्रमाणात होईल, मुलांना मान सन्मान दिला जाईल, मग तुम्हाला ते चालणार नाही, असं माझं पत्नीचं बुद्धी होती, तिचं मत होतं, किती दूरवरचा तिने विचार केला होता. आणि मग त्याच माध्यमातून तिने मला ज्योतिषाचं शिक्षण दिलं आणि त्याच याच्यातून मी जागोजागी तिच्याच मदतीने, तिच्याच साह्याने गुवाहाटीच्या या ठिकाणी, रामेश्वरच्या ठिकाणी मी ज्योतिषविद्या शिकलो, तिच्या माध्यमातून शिकलो आणि तिच्या माध्यमातून शिकतो. ती माझी प्रथम गुरु होती आणि मी विश्व ज्योतिषाचार्य पदवी तिच्याचमुळे मिळवू शकलेलो आहे. आणि मग मी ज्योतिष केलं आणि मग माझा स्वतंत्र कार्य आहे, स्वतंत्र बैठक आहे आणि मग मला मान सन्मानसुद्धा आता मिळतो. नाहीतर काय होते, पेन्शनरांना असले तर पेन्शन तुम्हाला मिळते, आर्थिक उत्पादन असते, परंतु सामाजिक न्याय, सामाजिक वंदना, सामाजिक प्रतिष्ठा ही लाभत नाही. म्हणून शेवटपावतर कार्य करणे हे उत्कृष्ट आहे. असो, हे आता आपल्याला जो विषय होता आपल्याला सरकारी नोकरी, खाजगी नोकरी का व्यवसाय, या तिघाच्या बद्दल मार्गदर्शन करण्याचा मी प्रयत्न केलेला आहे. असो, याच्यासाठी जन्मकुंडली आवश्यक आहे. पुनरपी माझी पत्नी स्वर्गीय सौ निर्मलाबाई बोरकर यांना अभिवादन करूया. असो, माझा मोबाईल नंबर आहे 9850015558. ज्यांना यंत्रसिद्धी हवी असेल त्यांनी 6 इंच रुंद, 11 इंच लांब असं पाकिट घ्यावं. त्याच्यावर 25 रुपये साधे पोस्टाची तिकीटं लावावी. त्याच्यावर आपला पत्ता पूर्ण लिहावा. ते पाकिट दुसऱ्या पाकिटात घालावं. त्याच्यावर मी सांगितलेला पत्ता लिहावा, ते पिनकोड नंबर लिहावा आणि स्पीड पोस्टाने माझ्याकडे पाठवावं. ही यंत्र ज्यांची श्रद्धा असेल त्यांनीच मागवावी आणि ही यंत्रसिद्धी काचफ्रेम करावी लागते. काचफ्रेम केले की यंत्राला टोकबाधा लागत नाही, ती स्फटिकाचं रूप तयार होते, स्फटिकाचं रूपांतर होते आणि ती प्रभावित होते. ही यंत्र आपल्याला कुठल्याही जागेमध्ये लावता येणार आहे, परंतु सर्वांना दिसेल अशी लावायला पाहिजे. तुमचं ज्वेलरीचे शॉप असो, तुमचं किराणा दुकान असो, तुमचा दवाखाना असो, तुमचं शालेय क्लासेसचा व्यवसाय असो, ब्युटी पार्लरचा व्यवसाय असो, केश कर्तनालय असो, लॉन्ड्री असो का अन्न सेवाकारी असो का लक्झरी वाहतुकीचं बुकिंग असो, किंवा लहान मोठा कुठलाही व्यवसाय असो, त्या ठिकाणी आपण ही यंत्र सर्वांना दिसेल अशी लावायची असते. दवाखान्यातसुद्धा आपल्याला लावता येत असते. आणि ही यंत्र लावत असताना आपल्याला फक्त नमस्कार करायचा आहे, नंतर कार्य सुरू करायचं आहे. जेव्हा तुम्ही कार्यक्रम आटोपतात तुमच्या याचं, त्यावेळेला पुन्हा नमस्कार करायचा आहे आणि जायचं आहे. आणि एक त्याच्यामध्ये अजूनही एक मी तुम्हाला एक अजून आठवण करून देतो, काही वेळा स्मरण राहत नाही. काचेचा ग्लास घ्यायचा, त्याच्यात पाणी टाकायचं, त्याच्यावर काचेचं वाटी किंवा प्लेट ठेवायची, यंत्राजवळ ते ठेवून द्यायचं. यंत्र जर भिंतीवर असेल तर खाली स्टुलावर गिलावर तो ग्लास ठेवून द्यायचा. आणि रात्री ठेवलेलं पाणी आपण सकाळी ज्या वेळेला तुम्ही कार्यालय उघडतात, ऑफिस उघडतात, दुकान उघडतात, व्यवसाय उघडतात, चालू करतात, त्याच्यापूर्वी आपण ते पाणी सगळं आपल्या व्यवसायाच्या ठिकाणी अंगणामध्ये शिंपडून द्यायचं आणि पुन्हा दुसरा ग्लास भरून ठेवायचं. म्हणजे टोक नजर बाधा आपल्याला येणार नाही, ग्राहकी आपल्याला मिळेल, जास्त उत्पादन आपल्याला मिळेल, जास्त आर्थिक लाभ मिळेल, पैसा उपलब्ध होईल, धनाचं उत्पन्न उपलब्ध होईल आणि ते शुद्ध रूपात धन असेल. असं याच्यामध्ये आपल्याला आम्ही याच्यामध्ये जे सविस्तरपणे त्याच्यात मागोवा घेण्याचा प्रयत्न, त्याच्यात अंतर्भाव करण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि ही सगळी यंत्र हे अभिमंत्रित करून दिलेले असल्याकारणाने आपल्याला पूजापाठ कुठलंही करण्याची गरज नाही आहे. एवढं हे आपण लक्षात घ्यावं. आणि हे यंत्र ज्यांची श्रद्धा असेल त्यांनीच मागवावं, इतरांनी मागवू नये, कारण इतरांना मग ते दिली जाणार नाही. आणि मग काय होते, श्रद्धा असली तर आपल्याला यश लावते. ज्यांनी ज्यांनी हे यंत्र लावलेली आहे त्यांना आज जवळजवळ 2 वर्ष झालेली आहे. अनेकांच्या प्रस्तावना, अनेकांचं मनोभावना, त्यांना अनेकांना ज्या प्रकारे लाभ झाला आहे त्यांनी आम्हाला कळवलेलं आहे. आणि त्यांनी कळवलेलं असताना तिसऱ्या यंत्राची मागणी पण केलेली आहे. तिसरं यंत्र हे लवकरच प्रसारित आम्ही करणार आहोत. ती जवळजवळ गुढीपाडव्याच्या जवळपास अभिमंत्रित येऊन माझ्याकडे येणार आहे, त्याप्रमाणे ते वाटप करू. परंतु जे मला आपल्या पासपोर्ट फोटोसह अभिप्राय करतील, मनोगत कळवतील, त्यांना आम्ही कळवण्याचा प्रयत्न करू. नाही झालं तर तुम्ही मागणी आपल्याला करताच येत असते. असो, गुरुवर्य माझी पत्नी स्वर्गीय सौ निर्मलाबाई बोरकर यांना अभिवादन करूया. कारण मला अनेकांनी सांगितलं की ते तुमचे गुरु आहे तर गुरुवर्य हा शब्द म्हणत जा. पहा, मी त्यांचं अभिनंदन करतो, त्यांचं कौतुक करतो की त्यांनी मला एक नवीन विचार दिला, माझ्या मनात असलेला विचार त्यांनी दिलेला आहे. असो, पुनश्च आपल्या मनोभावनाचा आदर करून माझी पत्नी स्वर्गीय गुरुवर्य स्वर्गीय सौ निर्मलाबाई बोरकर यांना अभिवादन करतो आहे. कारण तिची आठवण आली की गदगदल्यासारखं होते, एकटं राहावं लागत आहे, कठीण समय माझा आहे, तरी पण मी आपल्या सेवेला हजर आहे. कोणी सहाय्याला नाही, 76 वय झालेलं आहे. असो, आपल्या दिलासा आपल्याला मला मिळतोच, ते मला संजीवनी अमृत समानात आहे, औषधा समानात आहे. असो, आजचा कार्यक्रम इथेच थांबवूया.